Jalgaon जिल्ह्यामध्ये गेल्या 12 तासामध्ये कोणत्याही भागात मोठा पाऊस झाल्याची नोंद झालेली नसल्यानं अनेक गावांमध्ये शिरलेलं पाणी हे ओसरलेलं असल्याचं चित्र असलेलं असलं तरी देखील Nashik जिल्ह्यातील पावसाचा परिणाम म्हणून गिरणा धरणामधून 45,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गिरणा नदी अद्यापही दुथडी भरून वाहते. दरम्यान गिरणा नदीच्या तीरावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Chandrashekhar neve यांनी.
Nashik जिल्ह्याकडनं येणाऱ्या गिरणा नदीच्या धरणातनं मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. जवळजवळ 45,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होतोय. मन्याड धरणातनं सुद्धा मोठ्या प्रमाणात विसर्ग होतोय. त्यामुळे गिरणा नदीला मोठा पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Jalgaon जिल्ह्यात आज तरी पाऊस झाल्याचं अद्याप तरी समोर आलेलं नसलं तरी सुद्धा या नद्या आणि नाले दुथडी भरून वाहताना पाहायला मिळत आहे. आज जर पाऊस झाला असता तर मोठा अनर्थ घडू शकला असता अशी परिस्थिती आहे. कारण या नद्यांमधनं जो काही पाणी ज्या दुथडी नद्यांमधनं ज्या पद्धतीने पाणी गावांमध्ये शिरलेलं होतं त्या पद्धतीचा जर विचार केला तर मोठं नुकसान होण्याची भीती होती. अगोदरच शेतीचं जवळजवळ 1 लाख हेक्टरवरून अधिक क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. 2000हून अधिक गुरं मृत्युमुखी पावलेली आहेत, तर 5 जणांचा मृत्यू अगोदरच झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर खरं तर अजून हानी होण्याची शक्यता होती. त्यामुळे पाऊस थांबल्यामुळे आज सरकारी यंत्रणेला जसा दिलासा आहे तसा शेतकरी वर्गाला सुद्धा दिलासा आहे. अजूनही पावसाचा अंदाज आहे, मात्र हा पाऊस आता येणार नाही अशी अपेक्षा जनतेतनं आणि प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. कारण आता जर पाऊस झाला तर पुन्हा एकदा मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. Chandrashekhar neve, ABP Majha, Jalgaon.